नमस्कार फुडकट्टामध्ये आपलं स्वागत आहे आज आपण पोळी कशी लाटायची आणि भाजताना मध्ये सेंटरला न जाळता कशी भाजता येईल ही ट्रिक पाहू आता कणिक भिजोली आहे त्याचे आपण आता गोळे करून घेऊ गव कणिक भिजोली त्या पीठ पिठाचे आपण गोळे करून घेऊ पोळी लाटण्यासाठी आणि आपण हे गव्हाचं पीठ डस्टिंग म्हणून वापरणार आहे आपण आधी पोळीला तेल लावून घड्या करून घेऊ आणि मग आपण गॅस चालू करू आता आपण आपण असं एका वेळेला दोन गोळे पण असे आपण दाटू शकतो आणि मग आपण याला मध्ये असं प्रेस करून घेऊ याचे दोन भाग करू मग मध्ये प्रेस करून आपण असे दोन भाग करू आणि याला आपण आता तेल लावू मध्ये एका साईडला तेल लावू ते आपण बोटाने पसरून घेऊ त्यावर थोडी कणिक लावू ते तेल लावत आणि आपण याची घडी करून घेऊ आणि से साईडला आपण प्रेस करू इथे कडा प्रेस करू आपण त्याची पण घडी करू आणि प्रेस करू आता हे दुसरे दोन पिठाचे गोळे आहेत त्याचं पण आपण पन, सेम प्रोसेस करणं मध्ये चिमटा घेऊन असं आपण त्याला आकार देऊ आणि त्यात तेल घालू ते तेल थोडं पसरून घेऊ त्यावर थोडंसं पीठ लावू आपण आणि त्याचे पण आपण पन, ह्या कडा बंद करून घेऊ आता आपण पोळी लाटायला सुरुवात करायच्या आधी आपण आता गॅस पेटवायला आपण आता पोळी लाटण्याची तयारी करून झाली त्यामुळे आत्ता आपण तवा पेटवायला ठेवला आता आपण पोळी लाटायला घेऊ लागेल तसं आपण कणिक डस्टिंगसाठी वापरू लागेल तशी आपण पोळी लाटून घेऊ साईडला ही पोळी साईडला फक्त आधी लाटायची आहे फक्त साईडला लाटणं फिरवायचं आपण कणिक लावायची पीठ लावायचं गव्हाचं डस्टिंगसाठी मध्ये लाटायची नाही पोळी फक्त साईडला लाटायची आपला तवा गरम होईल आपली पोळी लाटून झाली साईडला लाटली तरी आपली पोळी मोठी झाली ज्यांना सवय नाहीये जे पहिल्यांदाच करताय त्यांच्यासाठी ही ट्रीप खूप चांगली आहे आता पोळी कशी भाजायची मध्ये कशी जळू द्यायची नाही यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने पोळी भाजायची वेगळी ट्रीक वापरणारे आता तवा आपला गरम झाला की आपण तव्यावर पोळी पटकन पटकन सरपत राहायची म्हणजे मग मध्ये जळत नाही आणि एकसारखी बांधले जाते आपण परत पहिली ट्रीक वापरू म्हणजे लवकर पण या पद्धतीत लवकर पण होते पोळी आता गॅस नंतर थोडा मोठा केला तरी चालेल मध्ये आपण बारीक केला होता पहिल्या पोळी त्यावेळेस खूप तापला म्हणून या साईडला छान भाजून झाली आहे सगळी आता आपण साईड भाजून घेऊ तुम्ही तेल पण लावू शकता याच्याकडे आता दुसरी साईड आपली म्हणजे ती भाजली बरीचशी तरी पण आपण एकदा परत त्याचे साईड राहतात कॉर्नर राहतात म्हणून कडा भाजून घेऊ साईडला घ्यायची पोळी या कडा फक्त मध्ये येतील असे ठेवायची आणि भाजायची सेंटरचा भाग खूप कडेला घ्यायचा तव्याच्या म्हणजे मग जळत नाही तो भाजून झालेला असतो कडा भाजता भाजता ही आपली आणखीन एक पोळी भाजून झाली तर आपण ही चौथी पोळी भाजणार आहे अशा पद्धतीने जर तुम्हाला पोळी भासता आली सेंटर न सेंटरला न जाळता जास्त न भाजली जाता तर तुम्ही पोळी नवीन असाल करणारे तुम्हाला सवय नसेल तरी पण तुम्ही मोठी पोळी लाटून भाजू शकता बऱ्याच वेळा आपण येत नाही म्हणून छोटी पोळी भा करतो आणि भाजतो पण ह्या ट्रिकमध्ये तुम्ही मोठी पोळी पण करून भाजू शकता छान खोबली आहे पोळी आपण आता त्याचे एक साईड आपण घडी करून घेऊन आपण इकडे तेल लावून घेऊ या साईडला हळूहळू सरकवायची म्हणजे दोन्ही कॉर्नर आणि ही गड भाजली जाते मधली साईड आपोआपच भाजली जाते त्याची पोळीची आपल्याला भाजायला नाही लागत ना बसली ना साईड आता ही साईड थोडी थोडी कच्ची ती आपण भाजून घेऊ अशा प्रकारे जर भाजली तर नवीन शिकणाऱ्यांसाठी पण ही ट्रिक खूप चांगली आहे या आपल्या पोळ्या आता भाजून झाल्या ह्या आपल्या वेगळी ट्रिक वापरून सेंटरला न जाळता भाज भाजल्यात पोळ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा धन्यवाद